अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की गुरुकृपा म्हणजे काय आणि स्वामी कृपा म्हणजे काय. आयुष्यामध्ये गाडी, बंगला, पैसे म्हणजेच ग्रुप गुरुकृपा नसते. आयुष्यात येणारे संकट आपल्या नकळत टळून जातात ना, ते म्हणजे गुरुकृपा. आपण बघा, गा गाडीवरून जाता जाता कुणाचा धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणं म्हणजे गुरुकृपा. बघा ना, अचानक आपण किती वेळेस असं आपण अचानक आपल्याला ब्रेक मारायची वेळ आलेली आहे, पुढून गाडी समोरून आली म्हणजे अक्षरशः आपण ॲक्सिडेंट होता होता वाचतो, ते म्हणजे ग खरी गुरुकृपा असते. तिथं आपल्याला गुरूंची गरज असते, स्वामींची गरज असते, ती असते खरी गुरुकृपा. किंवा गाडी, पैसे, बंगला म्हणजेच सगळ्या गोष्टी नसतात, ती म्हणजेच सगळी गुरुकृपा नसते. तर ह्या संकटातून आपल्या नकळत आपल्याला ते वाचवतात, ही असती गुरुकृपा. काही ठिकाणी बघा, एक वेळचं जेवण जेवणाचं वांदा असताना मिळालेलं दोन वेळेचं जेवण म्हणजेच गुरुकृपा. एक वेळचं जेवणाचे सुद्धा वांदा असतं, त्यावेळेस स्वामी दोन वेळेसचं जेवण आपल्याला पोटभर देतात, ती असती खरी गुरुकृपा. अजून तिसरी गोष्ट म्हणजे कोसळलेल्या दुःख कोसळलेले दुःख. जेव्हा आपल्याला ते दुःख डोंगरा एवढं वाटतं, पण ते पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ना, ती असते गुरुकृपा. ती ताकद म्हणजे स्वामी. त्या ताकदीशिवाय ना तुम्ही कुठलंच संकट किंवा कुठलंच दुःख तुम्ही पेलू शकत नाही, ती असते खरी गुरुकृपा. तेव्हा ते आपल्याला तू लढ, मी आहे तुझ्या पाठीशी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, तर ही असते खरी गुरुकृपा. आता आपल्याला असं वाटतं, काही काही क्षणाला बघा ना, आपल्याला असं वाटतं सगळं संपलंय, आता सर्व संपलंय असं वाटत असताना पुन्हा लढू लढून विश्व निर्माण करण्याची नवीन उमेद म्हणजे गुरुकृपा. आता खरंच सगळं संपलं, आयुष्य संपलं, असा क्षण आयुष्याच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येतो. असं वाटतं की आता खरंच संपलं, आपल्या आयुष्यात काहीच नाही आहे पुढं, फक्त अंधार आहे. पण त्याच्यातून पण आपल्याला एक असा सुंदर किनारा किंवा आपलं जे स्वप्न आहे ना ते पूर्ती होती, कशी होती, काय होते आपल्याला ते समजतसुद्धा नाही. पण वेळ आल्यावर सगळ्यांचे सगळे स्वप्न स्वामी नक्कीच पूर्ण करतात, ती असती ग खरी गुरुकृपा. आपल्या बघा अडचणीमध्ये ना सगळे लोक सोडून साथ सोडून जातात, आपले नातेवाईक, आपण ज्यांना ज्यांना आपण म्हण आपलं म्हणतो, आपले सखे सोयरे कोणीही असू देत, ते आपले ना साथ सोडून जातात. तुमच्यावर जर संकट आलं, पैशा पाण्याचं आल्यावर तर खरंच जातात सोडून. मग हे सोडून गेल्यानंतर तू लढ आम्ही आहोत म्हणणारे शब्द हे फक्त गुरुकृपेचे असतात किंवा स्वामी महाराज स्वामी महाराजांचे असतात. ते फक्त म्हणतात निशंक हो, निर्भय हो म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी. आपल्याला फक्त आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ म्हटलं ना तरी बघा जी आपल्याला लढण्याची ताकद येते, कुठून ना कुठून मार्ग निघतो. जेव्हा आपण खरंच आकाशाच्या शिखरावर असतो किंवा आपण नाही का आपले खूप चांगले दिवस असतात, खूप आपले सगळे स्वप्न पूर्ण झालेले असतात, तरी आपले पाय जमिनीवर ठेवणारे असतात गुरु. आपल्याला सांगतात तू उंच भरारी घे, पण तुझे पाय अखंड जमिनीशी जोडलेले राहू दे, जमिनीशी तुझी नाळ कधीच तुटली नाही पाहिजे, तर तू अजून उंच उंच जाशील. हे शब्द असतात ते असतात स्वामींचे, गुरुकृपेचे. आणि आयुष्यामध्ये ना स्वामी जर असतील ना तुमचे कुठलेही दिवस वाईट दिवस चांगल्या दिवसामध्ये बदलायला वेळ लागत नाही. एक क्षण खूप आहे, एक क्षणात आपलं आयुष्य पलटून जातं. आपण जे स्वप्न पाहिलेत ना कदाचित आपल्याला त्याच्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर त्यांनी आपल्यासाठी ठेवलेल्या असतात काही काही गोष्टी, पण त्या गोष्टीची वेळ यावी लागते. पण आपण अगोदरच हार मानतो आणि स्वामींवरचा आपला विश्वास डगमगतो. तर ना आपल्या स्वामींवरचा विश्वास एवढा दृढ पाहिजे ना की असं नाही का बघा लहान मुलाला आपण लहान मुलाला त्याचे आईवडील वगैरे असं हवेत उंच भिरकवतात आणि नंतर त्याला झेलतात असं हवेतच. तसं पाहिजे की हा मी कुठूनही पडू देत, कुठल्याही क्षणातून पडू देत, पण स्वामी मला झेलायला खाली उभे आहेत, ते मला अजिबात काहीच होऊ देणार नाही. हा विश्वास निर्माण होतो ना आपल्या मनामध्ये, ती असते गुरुकृपा, ती असते स्वामी कृपा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.